पिंपळनेर येथे आमदार गावित व शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या नेतृत्वात भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. पहलगाम हल्ल्यातील शहीद नागरिकांच्या आपल्या भारतीय सैन्य दलाने पाकिस्तान विरोधी घेतलेला सिंदूर ऑपरेशन संदर्भात पाठिंबा देण्यासाठी पिंपळनेर येथे आमदार गावित व शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांच्या नेतृत्वात पिंपळनेर येथे भव्य तिरंगा रॅली काढण्यात आली. ही रॅली रामनगर राम मंदिरापासून काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्व शहरातील नागरिक तसेच सर्व शासकीय कर्मचारी, पोलीस, होमगार्ड, आशा वर्कर, महसूल कर्मचारी, अंगणवाडी सेविका, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, वैद्यकीय कर्मचारी असे हजारो महिला, पुरुष या रॅलीत सहभागी झाले होते. या रॅलीत वंदे मातरम, जय जवान जय किसान, पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत रामनगरपासून रॅली सामोडा चौफुली, बसस्टॉप चौफुली, मेन रोड, बाजारपेठ, नाना चौक, गोपालनगर, सटाणा रोड मार्गे बसस्टॉप चौफुलीवर या रॅलीचा समारोप झाला. या ठिकाणी शिवसेना प्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित यांनी भारतीय सैन्याचे कौतुक करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सिंदूर मिशनचे व सोफिया कुरेशी यांनी घेतल्या पाकिस्तानचा बदल्याचे कौतुक केले व त्यानंतर आमदार सौ मंजुळाताई गावित यांनीही भारतीय सैन्याने केलेल्या कार्याचा अभिमान असल्याचे सांगून सलाम केला. पहलगाम हल्ल्यात शहीदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी जिल्हा उपप्रमुख ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, विधानसभा प्रमुख संभाजीराव अहिरराव, व्यापारी आघाडी प्रमुख श्यामशेठ कोठावदे, युवा जिल्हा प्रमुख सागर गावित, महिला तालुका प्रमुख सौ संगीता सोनवणे पगारे, तालुका प्रमुख पंकज मराठे, जितू कुवर, अमोल सोनवणे, अजय सोनवणे, बबलू चौधरी, चंदू गवांदे, सैनिक अनिल घरटे, अशोक देसले, विष्णू पवार, विक्की वाघ, गुड्डू सूर्यवंशी, बबलू शेख, जहूर जहागीरदार, लतीफ सय्यद, छोटू पिंजारी, साखरे निजामपूर, पिंपळनेर पोलीस ठाण्याचे अधिकारी व पोलीस स्टाफ उपस्थित होते. INDIA TIMES 24x7 न्यूजसाठी.
नेव्हीने जे ऑपरेशन सिंदूर खूप मोठ्या याच्यानं साक्षात म्हणजे स्वीकार केलं आणि यशस्वी झालं, त्याबद्दल मी आपल्या देशाचं आणि आपले जे कर्नल सोफिया कुरेशी त्या मॅडम आहेत, त्या स्वतः वैयक्तिक माझ्या युनिटच्या आहेत, त्या कोर ऑफ सिग्नलच्या आहेत त्या. तर मी त्या मॅडमांना, दोघा मॅडमांना सल्यूट करतो. जय हिंद.
करून ते तर बिचारे तिकडे हत्यार नव्हतं, काही नव्हतं, पण हा पाकिस्तान इतका नामर्द देश आहे, मला असं म्हणता येईल की एक सिव्हिल लोकांवर त्यांनी अत्याचार केला, सिव्हिल लोकांवर अटॅक केला आणि ते ते मोदींना त्यांनी जातीचं एक केलं की हिंदू धर्म आहे म्हणून मारलं, हे फार गलत केलं. आणि आपले पंतप्रधान नरेंद्र मोदीजी खूप हिंदुत्ववादी नेता आहेत आणि त्यांना इतकं भारी प्रत्युत्तर त्यांनी दिलेलं आहे, इतकं भारी प्रत्युत्तर दिलं की ज्या लेडीजांना त्यांनी मारायचं हे केलेलं होतं, त्या लेडीजां पूर्वी त्यांनी लेडीज करूनच त्यांचा जो खेळ काढायचा होता तो लेडीज करून काढून घेतला. आमच्या आर्मी अधिकाऱ्यांनी खूप चांगलं कर्तृत्व केलं आणि त्या ज्या कुरेशी मॅडम होत्या त्या पण एक मुस्लिम धर्माच्या होत्या.
आज शूरवीर जवानांना त्यांचं शौर्य वाढवण्यासाठी आणि त्यांना पाठिंबा देण्यासाठी पिंपळनेर महानगरामध्ये आज या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्या तालुक्यामध्ये आज या उत्तर महाराष्ट्रामध्ये ही तिरंगा, भव्य तिरंगा रॅली होत आहे. आणि त्याचप्रमाणे आज आपल्या पिंपळनेर शहरामध्ये, पिंपळनेर नगरीमध्ये देखील सर्व नागरिक बंधू भगिनी, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व सामाजिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील, शैक्षणिक क्षेत्रातील, सरकारी, निमसरकारी सर्व कार्यालयातील कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी आज या तिरंगा रॅलीमध्ये सामील झालेले आहेत. आणि त्या माध्यमातून या भारत देशाला आम्ही सर्वांनी या भारत मातेला वंदन करण्यासाठी शूरवीर जवान जे सीमेवरती लढतायत त्यांना शौर्य, त्यांचं शौर्य हे खऱ्या अर्थानं या भारत देशाची गाथा आहे. आणि म्हणून आपण सर्वजण त्यांच्या पाठिंब्यासाठी, त्यांचे शौर्य वाढावं, त्यांच्यात आत्मविश्वास निर्माण व्हावा म्हणून संपूर्ण भारत देशामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज हे भव्य रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
साहेब आणि महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या सर्वांच्या आदेशाने आपल्या भारत देशात भारत आणि पाकिस्तान या युद्धात जे आपले शौर्य शौर्य गाजविणारे जे सैनिक आहेत, त्या सैनिकांचं मनोबल वाढवण्यासाठी आणि त्यांचं शौर्याचे सन्मान वाढवण्यासाठी आज आपण या ठिकाणी आपल्या या पिंपळनेर नगरीत, आपल्या साक्री तालुक्यात आज भव्य दिव्य असे सर्व नागरिकांच्या सहकार्याने या ठिकाणी आज भव्य दिव्य अशी तिरंगा रॅली आज आपण या ठिकाणी काढण्यात आलेली आहे. आणि सर्व आपले नागरिक, भारतीय नागरिक आपल्या देशावर प्रेम करावं आणि आपल्या देशाबद्दल सर्वांनी प्रेम करावं आणि सर्वांना आस्था निर्माण व्हावी यासाठी आज आपण या ठिकाणी भव्य अशी रॅली काढलेली आहे. प्रत्येक नागरिकाने आपल्या भारताचं अभिमान.
सुभाष जगताप, पिंपळनेर यांचा रिपोर्ट.